गोष्ट कुणा कुणाला ऐकायची आहे? हात वर करा. सगळ्यांना गोष्ट ऐकायची आहे, हात खाली करा. आता माझ्या मागून म्हणायचं बरं का, सगळ्यांनी माझ्या मागून म्हणायचं. पाण्याचा पैसा पाण्यात. गोष्टीचं नाव आहे पाण्याचा पैसा पाण्यात. एका गावात एक गवळी राहायचा. जानू नाव त्याचं. जानूकडे 8 म्हशी होत्या. पहाटे लवकर उठायचा, दूध काढायचा, कॅन मध्ये भरायचा, जवळच्या गावी जायचा. त्याचा धंदा जोरात चालला होता. जसजसे त्याला पैसे मिळू लागले तसतशी त्याची पैशाची हाव वाढू लागली. जास्त पैसे मिळण्यासाठी तो दुधात पाणी मिसळू लागला. एकदा तो नेहमीप्रमाणे उठला, कॅन घेऊन शहरात गेला. आज त्याला पैसे मिळणार होते. पिशवीत मोठी रक्कम भरली आणि तो नदी खालच्या झाडाखाली जेवण करून झोपला. थोड्या वेळाने एक माकड झाडावरून खाली उतरलं, पैशाची पिशवी उचलली आणि पटकन झाडावर चढून बसलं. माकडानी पैशाची पिशवी उघडली, एक नोट काढली, आलटून पालटून पाहिली.
आणि नदीत फेकून दिली. दुसरी नोट काढली, आलटून पालटून पाहिली, नदीत फेकून दिली. सर्व नोटा आलटून पालटून पाहिल्या, फेकून दिल्या. काही नदीच्या पात्रात पडल्या, काही जमिनीवर पडल्या. पिशवी रिकामी झाल्यावर त्यांनी पिशवी फेकून दिली आणि माकड निघून गेलं. गवळ्यांनी जाऊन बघितलं, काही पैसे जमिनीवर पडलेले. त्यांनी ते गोळा केले, मोजून पाहिले. जेवढे सकाळी होते त्याच्या निम्मेच होते. जानू विचार करू लागला, मी दुधात निम्मे पाणी मिसळत असे, त्यामुळे देवानी मला शिक्षा दिली. पाण्याचे पैसे पाण्याला दिले. माझ्या हावरटपणाची मला चांगलीच शिक्षा मिळाली. दुसऱ्या दिवसापासून त्यांनी दुधात पाणी मिसळणं बंद केलं. त्याच्या गिरायकांना चांगलं दूध मिळायला लागलं आणि त्याचा धंदा खूप वाढला. अशी आहे ती गोष्ट. पानी का पैसा पानी में, पाण्याचा पैसा पाण्यात. संपली आमची गोष्ट.